shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar येथील एकशे दहा वर्षीय जुनी नगर अर्बन बँक दोनशे एकावन्न कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार रुपयांचा घोटाळा प्रकरणी अटक आरोपी संचालक अनिल चंदुलाल कोठारी, संचालक अशोक माधवलाल कटारिया, तज्ज्ञ संचालक शंकर घनदास अदानी यांनी जिल्हा न्यायालयात जामीन अर्ज दाखल केले होते. या सर्व आरोप्यांचे जामीन अर्ज जिल्हा सत्र न्यायाधीश प्रशांत सत्रे यांनी नामंजूर केले आहेत. सदर जामीन अर्जावर सरकार पक्षातर्फे सरकारी वकील अनिल घोडके व मंगेश दिवाने यांनी युक्तिवाद केला. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी थकबाकी वसुलीसाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उचलल्याने आता कारवाईची मोहीम अधिक तीव्र झाली आहे. मालमत्ता कर पाणीपट्ट्याच्या तेहतीस पूर्णांक शहात्तर लाखांच्या थकबाकीपोटी कल्याण रस्त्यावरील ड्रीम सिटी अपार्टमेंटमधील दोनशे ऐंशी सदनिक धारक व बारा गाळे धारकांनी नळजोड तोडून पाणी पुरवठा बंद करण्यात आला. नगर शहरातील वाडिया पार्क कॉम्प्लेक्स येथील दुकानामध्ये ब्रँडेड मोबाईल कंपनीची बनावट ॲक्सेसरी विकणाऱ्या महादुकानावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा घालून सात जणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून सुमारे सदतीस लाख बासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. कंपनीचे तपास अधिकारी कुंदन गुलाबराव बेलोशे यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात कॉपीराईट कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांपासून विकासाची कामे मार्गी लागली जात आहेत. त्याबरोबरच आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये तरुण पिढीमध्ये आध्यात्मिक व धार्मिकतेची गोडी निर्माण होणे आवश्यक आहे. रेणुका नगरमधील सप्तशृंगी माता मंदिर हे भाविकांचे श्रद्धास्थान आहे. सामाजिक कार्यकर्ते अमोल लडक यांनी पाठपुरावा केल्याने परिसरातील काँक्रिटीकरणाची कामे मार्गी लागली आहेत, असे प्रतिपादन स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाळके यांनी केले. शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत सन दोन हजार बावीस तेवीसचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार नगर येथील डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संस्थेला प्रदान करण्यात आला. दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठी उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संस्थेला हा पुरस्कार जाहीर झाला असून मंगळवारी मुंबई येथे आमदार संजय सावकार व सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाचे सचिव सुमंत भांगे यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.